पंतप्रधान नरेंद्र मोदी आज यवतमाळमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत बुधवारी सायंकाळी 4:30 वाजता येथील नागपूर मार्गावरील डोरली शिवारात महिला बचत गटांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. याच कार्यक्रमात वर्धा कळंब या 39 किलोमीटर ब्रॉडगेज रेल्वे लाईनसह प्रवासी रेल्वेचा शुभारंभ होणार आहे. यासोबतच नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता आणि पीएम किसान सन्मान निधीचा 16वा हप्ता वितरित केला जाणार आहे. या प्रकल्पांचे होणार लोकार्पण. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते वर्धा कळंब या नव्याने साकारलेल्या 39 किलोमीटरच्या ब्रॉडगेज रेल्वे मार्गासह प्रवासी रेल्वेचा शुभारंभ होईल. अमळनेर ते आष्टी ब्रॉडगेज रेल्वे लाईन 32 kilometre व प्रवासी रेल्वेचा शुभारंभ. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना तथा बळीराजा जलसंजीवनी योजना या अंतर्गत विदर्भ व मराठवाडा क्षेत्राकरिता सिंचन योजनांचे लोकार्पण होईल. तसेच वरोरा वणी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 930 चे चौपदरीकरण, साकोली ते भंडारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 353 सी प्रकल्प आणि सालई खुर्द ते तिरोरा महामार्ग क्रमांक 753 प्रकल्पाचे लोकार्पण होईल. पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा पुतळ्याचे अनावरण. यवतमाळ शहरात पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे. याचे अनावरणही पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते होणार आहे. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत 1 कोटी नागरिकांना आयुष्मान कार्ड वितरणाचा शुभारंभ होईल. पीएम किसान सन्मान निधी व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनांच्या निधीचे राज्यातील सुमारे 88 लाख पात्र शेतकरी कुटुंबांना वितरण होईल. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.